कोल्हापूर महापालिका आणि चेंबर ऑफ कॉमर्स यांच्या संयुक्त विद्यमानं स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस अभियान राबवण्यात आलं. जनता बाजार चौक परिसरात स्वच्छता मोहिमेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त परितोष कंकाळ, मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांच्या आदेशानुसार ही स्वच्छता मोहीम पार पडली. सहाय्यक आयुक्त Krishna Patil, city coordinator Hemant Kashid, ward निरीक्षक स्वप्नील उल्पे, मनोज लोट यांनी सहभाग घेतला. चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे, उपाध्यक्ष राजू पाटील, सचिव प्रशांत शिंदे यांच्यासह वैभव सावर्डेकर, राहुल नाष्टी, माजी अध्यक्ष आनंद माने, संपत पाटील, शिवराज जगदाळे, धैर्यशील पाटील, सीमा जोशी, सीमा शहा, इंद्रजित चव्हाण, सचिन पाटील, रमेश कार्वेकर, अनिल धडाम, भाऊ भोगळे, उज्ज्वल नागेशकर आणि अतुल पाटील यांनी उत्साहानं योगदान दिलं. कोल्हापूर शहर स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहनही करण्यात आलं.